तर मित्रांनो पाहू शकता आपण कातळकड्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातून चाललेलो आणि साईडला खोल दरी आहे. आणि इकडनं आता बाजूने आपण पुढे जाणार आहोत. पुढे पण एक पाण्याचं टाक आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय. चला मग पुढे जाऊयात. माझ्या मागचा तुम्ही नजारा पाहू शकता, खोल दरी आहे आणि इकडे मागे पूर्ण खूप सुंदर असं वातावरण आहे. जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण जाणार आहोत सिन्नर तालुक्यातील दोन जोड किल्ले आहेत, सोनगड आणि पर्वतगड या किल्ल्यांना भेट देण्यासाठी जाणार आहोत. आणि आज माझ्यासोबत या प्रवासामध्ये अथर्व आहे, तसंच कुणाल, रवी आणि प्रथम. आम्ही आज पाच जण आज सोनगड आणि पर्वतगडाचा हा सफर करणार आहोत. तर मित्रांनो या व्हिडिओमधून मी तुम्हाला सोनगड आणि पर्वतगडाची संपूर्ण माहिती देणार आहे. तुम्हाला या किल्ल्यावर यायचं असेल तर कसं यायचं आणि या किल्ल्याचा इतिहास आणि या किल्ल्यावर ना काय काय आहे ते सर्व मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपण सोनगड आणि पर्वतगडाच्या दिशेने निघूयात. चला मग. तर मित्रांनो आता आपण सोनेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेजवळ पोहोचलेलो आहोत. हे मागे पाहू शकता, इथे मराठी शाळा आहे. तर तुम्ही जर येणार असाल सोनगड किल्ल्याला तर सोनेवाडी गावाच्यापासून पुढे आल्यानंतर इथं मराठी शाळा आहे. मराठी शाळेत इथं तुम्ही तुमची प्रायव्हेट फोर व्हीलर किंवा टू व्हीलर पार्क करू शकता आणि मग तिकडनं तुम्ही किल्ल्याचा प्रवास सुरू करू शकता. तर तुम्हाला मी दाखवतोय, हा जो मागच्या साईडला इकडे हा जो दिसतोय हा आहे सोनगड आणि आपल्याला तर सोनगडच्या दिशेने जायचे. तर आता आपला पायी प्रवास इथनं आता चालू होतोय. तर चला मग आता निघूयात सोनगडच्या दिशेने. तर मित्रांनो सोनेवाडीच्या आपण मराठी शाळेच्यापासून पायी प्रवास चालू केला आणि तिथं गावाल्यांना विचारलं तर जवळजवळ पाऊण तासामध्ये आपण गडमाथ्यावर पोचू असं गावातले लोक बोलतात. तर बघूया आता पुढे गेल्यानंतर आपल्याला नक्की किती वेळ लागतो ते.
मित्रांनो आपण तिकडे खाली तिकडे दिसतं तिथं जिल्हा परिषदच्या शाळेच्या तिथं गाडी आपली पार्क केली आणि तिकडनं तसा पाय वाटेने त्या मैदानातून असे आलो आणि इकडनं हा जो चढाव आहे त्या चढावरनं असं आपण आल्यानंतर इकडे आपल्याला या इथं अशा या कातळ्यात अशा छोट्या छोट्या पायऱ्या खोदलेल्या दिसतात आणि तो पायरी मार्ग आता आपण स्टार्ट केलेला आहे. हे पाहू शकता, हे बघा इथे पायऱ्यांचे थोडंसं असं खोदलेलं दिसतात. चला मग आता पुढे जाऊयात. तर मित्रांनो इकडे पाहू शकता छोट्या छोट्या पायऱ्या खोदलेल्या आहेत आणि त्या पायऱ्या आपण आता चढून वर जाणार आहोत. मित्रांनो पाहू शकता या छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढून आल्यानंतर आपल्याला इकडे मागे इकडे जायचे. हा कातळ कडा आहे तो चढून वर जायचे. तर चला मग पुढे जाऊयात. तर मित्रांनो आपण मगाशी छोटासा जो कातळकडा आहे तो कातळकडा चढून चढून आल्यानंतर इथे आपण एका टप्प्यावर पोहोचतोय. हा आपला किल्ल्याचा पहिला टप्पा आहे आणि तिथे आल्यानंतर इकडे मागच्या साईडला तुम्हाला दाखवतो, हे बघा मागच्या साईडला हा आपला दुसरा टप्पा आहे कातळकडा आणि तिकडे लोखंडाची रेलिंग केली आहे आणि पायरी मार्ग आहे, कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत. त्या पायरी मार्गाने आता आपण वर जाणार आहोत. तर चला मग आता पुढे जाऊयात. मित्रांनो हे पाहू शकता कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या आता चढून आपण वर जाणार आहोत. तर चला मग. मित्रांनो कातळात खोदलेल्या पायऱ्या चढून थोडं आल्यानंतर इथे मस्त अशी लोखंडाची रेलिंग केली. मित्रांनो हे रेलिंग केल्यामुळं आपला हा जो कातळकडा आहे तो चढण्यासाठी जरा सोपं पडत आहे आणि खूप चांगली अशी रेलिंग केल्यामुळे प्रवास देखील जरा थोडा इझी होऊन जातोय. मित्रांनो आपण हा रेलिंगच्या इथनं हा कातळकडा चढून आल्यानंतर इकडून पुढे आल्यानंतर इथे खंडोबाच्या पावलांचे इथे ठसे आहेत, ते इथे तुम्ही शिल्प पाहू शकता. ते पाहून आता आपण पुढे वर किल्ल्यावर जाणार आहोत. तर चला मग. आणि पुढे आल्यानंतर अजून कातळकड्याच्या पायऱ्या आहेत, त्या आता आपण चढून वर जाणार आहोत. मित्रांनो इकडनं रेलिंगच्या साईडने असं आल्यानंतर इकडे दगडामध्ये देवीची छोटीशी मूर्ती आहे आणि इथं शेंदूर पण लावलेलं आहे आणि देवीची मूर्ती आहे दगडामध्ये. ती पाहून नंतर इकडे बाजूला या कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत, तिकडनं हा रस्ता आपण किल्ल्याच्या टॉपवर जाण्यासाठी इकडनं आता आपण जाणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो इकडनं या कातळकड्यावरनं जसं आल्यानंतर ही वाट जाते किल्ल्याच्या गडमाथ्यावर आणि आपल्या राईट साईडला इकडे एक पाण्याचं टाकं आहे, ते तुम्हाला दाखवतोय. कातळ खोदलेले पाण्याचं टाकं आहे, तर हे पाहू शकता तुम्ही पाण्याचं टाकं. आणि सध्याच्या स्थितीत हे पाण्याच्या टाकीतलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे, कारण की पाण्यामध्ये शेवाळ असल्यामुळं हे पाणी पिण्यासारखं नाही आहे. आणि इकडे मित्रांनो पाहू शकता ही कातळात खोदलेली गुफा आहे, हे पाहू शकता. आणि मला असं वाटतंय की इथे हे किल्ल्याचं संवर्धनासाठी इकडे गावकऱ्यांनी इथे साहित्य आणून ठेवलेलं आहे. आणि ही तुम्ही उभ्या कातळात खोदलेली गुफा पाहू शकता आणि हे पाण्याचं टाकं. तर मित्रांनो या उभ्या कातळात खोदलेली गुफा आणि हे पाण्याचं टाकं पाहून आता आपण पुढे जाणार आहोत. पाहूयात आजूबाजूला अजून काय आहे ते तुम्हाला मी आता या व्हिडिओमधून दाखवतोय. तर मित्रांनो पाहू शकता आपण कातळकड्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातून चाललेलो आहोत आणि साईडला खोल दरी आहे. आणि इकडनं आता बाजूने आपण पुढे जाणार आहोत. पुढे पण एक पाण्याचं टाकं आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय. चला मग पुढे जाऊयात.
तर मित्रांनो माझ्या मागे पाहू शकता इथे देखील पाण्याचा टाका आहे, पण ते आता कालानुरूप बुंजलेलं असल्यामुळं इथं संवर्धनाचं काम चालू आहे, ते खोदकाम चालू आहे, तर ते पाहू शकता तुम्ही. आणि हा माझ्या मागचा तुम्ही नजारा पाहू शकता, खोल दरी आहे आणि इकडे मागे पूर्ण खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि मित्रांनो गड किल्ल्यांवर आल्यानंतर हे वातावरण अनुभवायला मिळतंय, त्यामुळे तुम्ही देखील कधी जर आलात तर नक्कीच निसर्गाचा आनंद घ्या, पाहू शकता. तर चला मग आता आपण गडमाथ्यावर जाऊयात. तर मित्रांनो फायनली आपण गडमाथ्यावर पोहोचलेलो आहोत. मागे पाहू शकता इथे खंडोबाचं मंदिर आहे आणि आपण आता गडमाथ्यावर पोहोचलो आहोत. गडमाथ्यावर खंडोबाचं मंदिर आहे आणि दोन पाण्याची टाके आहेत. तर आणि गडमाथा निमुळता असल्यामुळे तुम्ही पाहू शकता हा आजूबाजूचा गडावरचा गडमाथ्याचा परिसर आणि हे मागे जे दिसतंय हे खंडोबाचं मंदिर. तर चला मग आता आपण मंदिरात जाऊयात. मित्रांनो गडमाथ्यावर आल्यानंतर खंडोबाच्या मंदिरासमोर इथे शेंदूर फासलेलं इथं त्रिशूल आहे आणि इकडे पुढे आल्यानंतर हा इकडे ध्वजस्तंभ आहे. ध्वजस्तंभ पाहून इथं समोर इथे हे हवनकुंड आहे. येथील सोनेवाडीतील लोक या मंदिरात येतात आणि इथे एक कासवाचं शिल्प पाहू शकता आणि समोर सुंदर असं खंडोबाचं मंदिर आहे. तर चला मग मंदिरात जाऊयात आपण. तर मित्रांनो हा मंदिराचा गाभारा पाहू शकता आणि इकडे ही कदाचित गौतम बुद्धांच्या सारखे शिल्प दिसतंय आणि इथे शिवलिंग, नंदी पाहू शकता. आणि तसेच मंदिरात इथे दरवाजाला लॉक लावलेला आहे, पण तुम्हाला मी दाखवतोय हा इकडे आतमध्ये खंडोबाची मूर्ती विराजमान आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि हा मंदिराचा परिसर खूपच सुंदर असं मंदिर आहे आणि गडमाथ्यावर एक मंदिर आणि दोन पाण्याचे टाके आपण पाहिलेले आहेत. तर पाहूयात आता अजून काय आहे का गडमाथ्यावर, ते मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो मागे इथं खंडोबाचं मंदिर आहे. आपण आता गडमाथ्यावर मागच्या साईडला आलेलो आहोत आणि मागच्या साईडला आल्यानंतर इकडे मंदिराच्या मागच्या साईडला इथे एक मोठं पाण्याचं टाक आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे गडावरचं सगळ्यात मोठं पाण्याचं टाक आहे आणि इथलं पाणी काय पिण्यायोग्य नाही आहे, गाळ साचलेलं आहे, त्यामुळे हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. आणि हा गडमाथा आहे आणि गडाच्या चारी बाजूने ही लोखंडाची जाळी मारलेली. इथल्या गाववाल्यांनी गडाचं खूपच सुंदर असं संवर्धन केलेलं आहे आणि ते तुम्ही पाहू शकता. इकडे मागच्या साईडला आपण आता अजून काय आहे का ते बघूयात. मित्रांनो, आपण हा गडमाथा पूर्ण फिरून झालेला आहे आणि गडमाथा जास्त काही पसरलेला नाही, निमुळता असा गडमाथा आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण, अ, सोनगडला आज आलो होतो. सोनगड आपण, अ, पूर्णपणे सर केलेला आहे. सोनगडावर आपण आल्यानंतर इकडं सोनगडाच्या आता गडमाथ्यावर आपण आहोत आणि गडमाथ्यावर आपल्याला खंडोबाचं मंदिर होतं, त्या मंदिरात आपण जाऊन खंडोबाचं दर्शन घेतलं. त्यानंतर गडमाथा आपण पूर्ण फिरलेलो आहे. तर, अ, तुम्हाला आता सोनगडाबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगतोय. तर सोनगडावर कसं यायचं ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय. जर तुम्ही मित्रांनो जर, अ, तुम्ही बाय ट्रेन येणार असाल तर तुम्ही नाशिक, अ, रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर तिकडनं तुम्ही सिन्नरला या किंवा अकोल्याला जाणारी बस पकडा. सिन्नर किंवा अकोल्याला आल्यानंतर तिकडनं तुम्हाला सोनेवाडीला जाण्यासाठी, अ, एक एक तासाला बस आहेत. त्या बसनी तुम्ही डायरेक्टली सोनेवाडी गावात येऊ शकता. सोनेवाडी हे सो-, सोनगड किल्ल्याचे पायथ्याचे गाव असल्यामुळे तुम्हाला तिथपर्यंत येण्यासाठी एस टी बस आहेत. तर तुम्ही सोनेवाडीपर्यंत येऊ शकता आणि तिकडनं तुम्ही आल्यानंतर जिल्हा परिषद शाळा आहे, तर शाळेच्या बाजूनेच आपल्याला सोनगडावर जाण्यासाठी पायवाट आहे आणि त्या पायवाटेने आपण गडमाथ्यावर येऊ शकतो. तर तसेच जर तुम्हाला जर खाजगी वाहनाने येणार असाल तुम्ही तर तुम्हाला गुगल मॅपच्या साहाय्याने डायरेक्टली तुम्ही सोनेवाडी गावापर्यंत येऊ शकता आणि सोनेवाडी गावात आल्यानंतर तुम्ही डायरेक्टली आपला ट्रेक सुरू करू शकता. तर सोनेवाडी गावातून जे जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेपासून आपल्याला जवळजवळ सोनग सोनगडावर येण्यासाठी पाऊण तास लागतोय. आणि तसं जर बघितलं तर गडमाथा निमुळता असल्यामुळे गडमाथा फिरण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण गडमाथा फिरून, अ, फिरू शकतो. तसेच या गडावर काय काय आहे ते तुम्हाला सांगतो. तर गडावर तुम्ही आल्यानंतर कातळात खोदलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या चढून आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला इथं खंडोबाच्या, अ, पायांचे जे शिल्प आहे ते कोरले तिथं तुम्हाला, अ, कातळकड्या चढून आल्यानंतर तिथं पाहायला मिळतात. ते पाहून झाल्यानंतर पुढे आल्यानंतर एक कातळामध्ये, अ, देवीची मूर्ती आहे, शेंदूर लावलेलं आहे आणि त्या मूर्तीच्या तिथून बाजूने, अ, एक, अ, गडावर येण्यासाठी मार्ग आहे तो कदाचित त्या काळी प्रवेशद्वार असू शकतो, पण आता कालानुरूप ढासळलेला आहे. त्यामुळे त्या तिकडनं आपण वर आल्यानंतर डाव्या बाजूला एक पाण्याचं टाकं आहे आणि ते पाण्याचं टाकं तुम्ही तिथं आहे, ते खांबटाकं पण आहे आणि आतमध्ये तिथे एक भुयार आहे, म्हणजे एक ती गुफा आहे. ती पाहून झाल्यानंतर पुढे गेल्यानंतर अजून एक छोटंसं पाण्याचं टाकं आहे. ते कालानुरूप बुंजल्यामुळे आता गावातल्या लोकांनी संवर्धन केलेलं आहे त्याचं आणि ते तिथं पाण्याचं टाकं आहे. असे दोन पाण्याचे टाके पाहून झाल्यानंतर आपण जेव्हा गडमाथ्यावर येतो, गडमाथ्यावर आल्यानंतर गडमाथ्यावर तुम्हाला खंडोबाचं मंदिर आहे आणि खंडोबाचं मंदिर मंदिरामध्ये संवर्धन केल्यामुळे आणि मंदिर गाववाल्यांनी बांधल्यामुळे व्यवस्थित सुस्थितीत मंदिर आहे. आणि खंडोबाच्या मंदिराच्या मागच्या साईडनी जेव्हा पश्चिम दिशेला आपण जातोय तर पश्चिमेचा जो भाग आहे त्या साईडला एक मोठं पाण्याचं टाकं आहे आणि ते पाण्याचं टाकं या गडावरचं सगळ्यात मोठं पाण्याचं टाकं आहे आणि तिथे पण पाणी आहे, लेक पण त्या पाण्यामधलं गाळ असल्यामुळे ते पाणी दे पाणी देखील पिण्यासाठी योग्य नाही आहे. तर तुम्ही जर गडावर येणार असाल तर पाण्याचा मुबलक साठा सोबत घेऊन या, पाण्याची बॉटल्स घेऊन या. आणि गडमाथा जास्त काही फिरण्यासारखा मोठा नाही आहे, त्यामुळे तुमचा गडमाथा फिरून तुम्ही लवकरात लवकर तुम्ही हा गडमाथा कव्हर करू शकता. तसेच जर या गडाच्याबद्दल सांगायचं झालं तर या गडाची उंची समुद्र सपाटीपासनं सव्वीसशे दहा फूट इतकी आहे आणि ह्या गडमाथ्यावरनं तुम्हाला दुबेरगड, आडचा किल्ला, तसेच पर्वतगड, पट्टा किल्ला हे सगळे किल्ले दिसतात. आणि तसंच बाजूला जो धरण आहे तो धरण देखील तुम्ही इथून पाहू शकता. तसेच या गडाचा जर इतिहास सांगायचा झाला तर लिखित स्वरूपामध्ये काही इतिहास या गडाचा काही जास्त आपल्याला लिखित स्वरूपात मिळालेला नाही आहे, पण या गडाचा वापर शिवकालामध्ये टेहाळणी बुरुज म्हणून केला जात असावा असा या इतिहासामध्ये नोंद आहे. तर मित्रांनो, हा सोनगड आपण पूर्णपणे एक्सप्लोअर केला आहे आणि सोनगडावर इथल्या गाववाल्या लोकांनी खूप असं वृक्षारोपण केलं आहे आणि आजूबाजूने लोखंडाची जाळी मारलेली आहे. तसेच कातळकड्याला जे पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांना लोकांना येण्यासाठी लोखंडी रेलिंग पण केलेली आहे आणि खूप चांगलं असं संवर्धन केलेलं आहे. तसेच या गडाचा आपण पूर्ण माहिती इथं जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, सोनगडाचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील सोनगडावर जर यायचं असेल तर कसं यायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना कळेल. तसंच आता आपण हा सोनगड करून आता आपण सोनगडाचा व्हिडिओ इथंच थांबवतोय आणि आपण सोनगडाच्याच बाजूला जो जोड किल्ला आहे पर्वतगड, पर्वतगड आता आपण पाहायला जाणार आहोत. तर पर्वतगडाचा व्हिडिओ आपल्या दुसऱ्या भागात असणार आहे, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता आपण इथंच व्हिडिओमध्ये थांबूयात आणि पर्वतगडाच्या दिशेने निघूयात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू आता पर्वतगडाच्या दिशेने. चला मग निघूयात.